kolhapur आत ganeshotsav मोठ्या उत्साहात साजरा करतात. दरवर्षी गणेशोत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळे देखावे, वेगवेगळ्या पद्धतीच्या गणेश मूर्ती वेगवेगळ्या आकारामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात आणि कोल्हापूरकर नेहमीच काहीतरी त्या संपूर्ण देखाव्यांच्या माध्यमातून काहीतरी खास करण्याचा प्रयत्न करत असतात आणि असाच प्रयत्न कोल्हापुरातल्या मंगळवार पेठ या ठिकाणी असलेल्या पी बॉईज या मंडळाने केलेला आहे. माझ्या मागे आपण यामाहावर बसलेल्या गणपती बाप्पा पाहताय आणि त्याच्या मागं उंदीर मामा जो हातामध्ये लाल कापड घेतलेला दिसतोय आणि त्याच्या मागे म्हैस खरं तर आपल्याला पाहायला मिळत असेल. अगदी तुरे लावलेली म्हैस त्या ठिकाणी दिसते. हे काय नेमका प्रकार आहे असा अनेकांना त्या ठिकाणी प्रश्न पडला असेल. मात्र कोल्हापूरकर आपला कोल्हापुरी रांगडेपणा ज्या खेळामधून कायमच जपत आलेला आहे तो म्हैशी पळवण्याची स्पर्धा, त्याच स्पर्धेचं या ठिकाणी देखावा सादर करण्याचा प्रयत्न या पी बॉईज मंडळानं खरं तर केलेला आहे. कोल्हापुरात दरवर्षीच पाडव्याच्या निमित्तानं अशा पद्धतीच्या स्पर्धा होत असतात, म्हैशी पळवण्याच्या स्पर्धा असतात, सौंदर्य म्हैशींच्या स्पर्धा असतात आणि त्याच स्पर्धा खरं तर आजपर्यंत या ठिकाणी अनेकांनी टिकवून ठेवलेल्या आहेत आणि त्याच संदर्भात आपण या मंडळाच्या काही कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. काय सांगाल, ही संकल्पना का सुचली आणि असंच यावर्षी आपण करायचं ठरवलं?
जसं की आपण बघण्यात येते की आपलं कोल्हापूरकरांचं कुस्तीवरती एक प्रेम आहे, फुटबॉलवरती प्रेम आहे, तसंच आपलं गावभाग झाला, शिवाजीपेठ झाली, मंगळवार पेठ झाली, असं जुनं बुधवार पेठ झाली, याच्यामध्ये एक जे म्हैशीवरती जे प्रेम आहे. आता आपण जसं की म्हैशीची स्पर्धा बघतो, त्याच्यामध्ये कसं असतं, यामावरती एक रायडर बसला असतो, त्याच्यामागे एक व्यक्ती असतो, तो म्हैशीचा
म्हशीचा जो मालक असतो तो मागं लाल कापड म्हशीला पळवण्यासाठी जो दाखवत असतो आणि म्हशीचा आवाज महत्त्वाचा म्हणजे जो मालक असतो म्हशीचा तो आवाज देऊन म्हशीला कितपत बोलवू शकतो आणि म्हैस त्याची कितपत ऐकते.